divya shinde ही नुकतीच बिग बॉस मराठीच्या घरातून बाहेर पडली. नॅशनल टेलिव्हिजनवर तलवार चालवण्याची भाषा करणं तसेच सदस्यांना जीवे मारण्याची धमकी देणं यामुळेच बिग बॉसने divya shinde हिला घराचा रस्ता दाखवला आहे. या सर्व मुद्द्यांना धरून divya shinde हिने नुकतीच मुंबईत पत्रकार परिषद घेतली.
ली.
दिव्याने पत्रकार परिषदेत आपलं मत मांडलं आहे. बिग बॉसच्या घरात जी काही भाषा वापरली त्यावर दिव्याने स्पष्टीकरण दिलं आहे. दिव्या म्हणाली, जे लोक विचारवंत आहेत त्यांच्यासाठी तलवार ही शाब्दिक तलवार आहे, स्वाभिमानी आहे, वैचारिक आहे, तसेच अभिमानाची आहे, माजाची आहे आणि मनाची आहे. हीच तलवार घेऊन आपण पुढे चाललो. या संविधानिक देशात खरीखुरी तलवार घेऊन थोडंच कोणी जाणार आहे.
आहोत.
त्यांनीच मला फोर्स केला. मी 100 वेळा त्यांना सांगितले माझ्या भाषणावर बोलू नका, तसेच बाहेरच्या गोष्टींवर माझ्याशी बोलू नका.
की.
कोणीच ते समजण्याच्या परिस्थितीत नाहीये. मी शाब्दिक, वैचारिक अशी तलवार म्हटलं होतं, असं दिव्या पत्रकार परिषद घेताना म्हणाली. तिने पत्रकार परिषदेत अनेक मुद्दे उचलले आणि त्यावर भाष्य केलं. याशिवाय दिव्या ही भावूक झाली आणि तिला अश्रू अनावर झाले. पत्रकार परिषदेनंतर दिव्याची पुढील वाटचाल कशी असणार आहे याच्याचकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.